नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या पुढील भागात असं दाखवलं, अस्मिता सायलीला म्हणत असते, सायली चल मी तुला तुझ्या रूमपर्यंत सोडते. तेव्हा सायली म्हणते, नको अस्मिताताई मी जाईन. तर लगेचच प्रिया म्हणते, हां सगळं अटेन्शन हिलाच पाहिजे. माझ्या बड्डेच्या दिवशी नाही का माझी आईने फक्त आणि फक्त हिलाच अटेन्शन दिलं होतं. माझा बड्डे होता पण माझ्या बड्डेला कुणाचंच माझ्याकडे लक्ष नव्हतं, सगळं काही या सायलीकडेच लक्ष होतं. तेव्हा लगेचच प्रियाचे पप्पा तिला ओरडतात, म्हणतात तू काय बोलत आहेस, तुझं तुला कळतं का? आणि तिला थांबवत असतात, पण तिला सायलीचा प्रचंड राग येत असतो. नंतर इकडे अर्जुन आणि त्याचे भाऊजी एअरपोर्टला चाललेले असतात. तर त्याचे भाऊजी म्हणतात, अर्जुन तू मला इथेच सोड, इथेच ड्रॉप कर, मी जातो. तर लगेचच अर्जुन म्हणतो ओके. मग तिथना तो तिथना ड्रॉप करतो आणि नंतर अर्जुनला एक कॉल येतो की मीटिंग कॅन्सल झाली आहे. मग लगेच अर्जुन विचार करतो की ठीक आहे, मी भाऊजींना डायरेक्ट एअरपोर्टलाच सोडवतो, म्हणून तो त्यांना बघायला जात असतो. आणि नंतर इकडे त्याचे भाऊजी हे साक्षीबरोबर बसलेले असतात आणि साक्षीच्या गाडीत बसलेले असतात. आता अर्जुनने त्यांना पाहिलंय का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. साक्षीला आणि त्यांच्या भाऊजींना अर्जुनने एकत्र पाहिलेलं आहे असं तरी ह्या पुढील भागामध्ये दाखवलंय. तुम्हाला काय वाटतंय ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.